Hello friends, Bhagyashree cook and vlog या चॅनलवर मी भाग्यश्री तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज आम्ही तिघंजण चाललो आहे तुळशीबागेमध्ये. आम्ही वीकडेजमध्ये तुळशीबागेत जायचं ठरवलं, म्हणजे फारशी गर्दी नसते. दुपारच्या वेळेला गेलो होतो म्हणून शिवाज्ञासुद्धा इथं झोपली होती. तर इथे मला साडी खरेदी करायची होती. शिवाज्ञा झोपली होती म्हणून सर्वात आधी मी म्हटलं साडी खरेदी करून घेऊया. साडी पसंत करता करता बराच वेळ झाला होता. तोपर्यंत शिवाज्ञासुद्धा उठली होती आणि तिला भूकसुद्धा लागली होती. मी एक साडी पसंत केली, मला अजून एक साडी घ्यायची होती, पण शिवाज्ञा तिथे अजिबात थांबत नव्हती. आम्ही तिथून बाहेर आलो. तिला मी सर्वात आधी भरवलं, कारण की आम्हाला अजून तुळशीबागेमध्ये फिरायचं होतं. यांना बिलिंग काउंटरवर थांबवून मी तिला आधी भरवलं, तेव्हा कुठे ती शांत झाली. त्याच्यानंतर आम्ही डायरेक्ट तुळशीबागेत गेलो. प्रचंड ऊन होतं, पावसाळा अजिबात वाटत नव्हता. सर्वात आधी जे जे महत्त्वाचं आहे ते ते घ्यायचं म्हणून ठरवलं. तर मी माझी शॉपिंग राहून जाईल म्हणून मी पहिला माझ्या शॉपिंगपासून सुरुवात केली. मला फारसं असं काही घ्यायचं नव्हतं, फक्त एक दोन गोष्टी मला हव्या होत्या त्या घ्यायच्या होत्या. पण तिथे इतकं सारं छान छान होतं की असं वाटत होतं ते काय घेऊ आणि काय नको घेऊ. मनावरती कंट्रोल ठेवला आणि पैसे आणि वेळ वाया न घालवता हवी तेवढी शॉपिंग केली. शिवाज्ञा आणि श्रेयांसाठी सुद्धा डेली वेअरसाठी थोडीफार कपडे घ्यायचे होते, मग ते सुद्धा घेतले. त्यांच्यासाठी मला एक दुधाची बॉटल आणि एक थर्मासुद्धा हवा होता आणि त्याचबरोबर थोडीफार किचनची भांडी बघायची होती, म्हणून आम्ही डायरेक्ट भांड्यांच्या दुकानात गेलो. पण आम्हाला हवा तसा थर्मास तिथे मिळाला नाही, म्हणून आम्ही बाकीच्या तिथल्या गोष्टी घेतल्या. बराच वेळ आम्ही फिरत होतो आणि आम्हाला भूकसुद्धा खूप लागली होती, म्हणून आम्ही काहीतरी खायचं ठरवलं. खाऊगल्लीच्या इथे जाता जाता बाप्पांचं छान असं दर्शन घेतलं. तुळशीबागेमध्ये आलो आहे आणि या बाप्पांचं कधी दर्शन घेतलं नाही असं कधीच होत नाही. तुळशीबागेत आल्यावर मात्र प्रत्येक एक व्यक्ती इथे थांबून 2 मिनटं का असेना बाप्पांचं दर्शन घेऊन मग पुढे जातो. आम्ही हलकं फुलकं थोडंसं खाल्लं, मी फार जास्त खाल्लं नव्हतं. माझं दाढ काढली होती आणि त्याच्यामध्ये मला तोंडसुद्धा आलं होतं, म्हणून मी थोडंसं आईस्क्रीम खायचा विचार केला. तर शिवाज्ञा माझ्याबरोबर अशी आईस्क्रीम शेअर करत होती. श्रेयांश उठायच्या आधी आम्ही घरी आलो. दुपारी शिवाज्ञा फार काय झोपली नव्हती म्हणून तिला झोपवायचा प्रयत्न केला, पण ती झोपलीच नाही. मग संध्याकाळी श्रेयांश आणि शिवाज्ञाला घेऊन गार्डनमध्ये आलो. गार्डनमध्ये आल्यावर आम्हाला आमची खेळणी सोडून दुसऱ्यांचीच खेळणी जास्त आवडतात आणि एका खेळण्यासाठी या दोन्ही बहीण भावांचे खूप भांडणं होतात. एकाच खेळण्यावरून दोघांची चांगलीच तुतुमेमे चालू होते आणि खेळता खेळता मध्येच आम्हाला असं श्रेयांशवरती छान असं प्रेम येते, माया येते. या दोघांचं हे गोंडस बालपण बघून खूप क्यूट वाटतं. या दोघांची तर ही सुरुवातच आहे, पुढे काय होणार आहे कोणास ठाऊक. बरं, तुम्ही जर का माझा हा चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर माझ्या चॅनलला शेअर, लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. या दोघांचं हे असं भांडण बघून मला माझ्या बालपणाची आठवण होते. संध्याकाळी मात्र मी माझे आणलेल्या गोष्टी बघायला घेतल्या, त्याच्यापैकी हे 4 मॅग्नेट होते. हे मला तिथे तुळशीबागेमध्ये असं जाता जाता पटकन दिसलं आणि म्हणून मी घेतलं.
आमच्या फ्रीजला हे मॅग्नेट मी लावलेले आहेत, खूप छान दिसतंय. आणि हे सगळे आधीचे मॅग्नेट आहेत आणि हे आता मी नवीन घेतलेत हे 4 मॅग्नेट. तुम्हाला मी जवळून दाखवते. सी, तर हा जो आहे ना 12 महिन्याचं हे कॅलेंडर आहे, हे मी 50 रुपयाला घेतलं आहे. हे आहे केळीचं पान, ह्याच्यावरती सगळं लिहिलेलं आहे वदनी कवळ घेता. हे मी घेतलेलं आहे 70 की 80, I think 70ला घेतलं आहे हा आम्ही. आणि हे जे आहे सरस्वतीची पाटी, ही मी 80 रुपयाला घेतली आहे. आणि हे आहे, हे घेतले 50 रुपयाला. सो हे सगळं मिळून 250 रुपयाला घेतलं आहे. ह्याच्यामध्ये छोटे आणि मोठे असे दोन्ही साईज होते, मी छोटे घेतले त्यात आणि पण त्याचे प्राईज वेगळे होते. छान दिसतंय.